नमस्कार मित्रांनो, काही जिल्ह्यांचे पीक विम्याचे अर्ज हे पारित झालेले आहेत व गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्यांना अधिकृतपणे मान्यता देखील प्राप्त झाली आहे. तर ह्यामध्येच काही जिल्ह्यांना आणखी वेळ लागणार आहे, म्हणजे पुणे विभागानंतर बाकी यवतमाळ व जे विदर्भ साईडचे जे जिल्हे आहेत ह्यांना वेळ लागणार आहे. तो कसा काय हे व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्येच काही शेतकऱ्यांना KYCबद्दल व काही शेतकऱ्यांना आणखी देखील डाऊट आहेत, म्हणजेच ते असं म्हणत आहेत की फॉर्म भरून आम्ही 1.5 ते 2 वर्ष होऊन गेले पण अद्याप काहीही मिळालं नाही. काही जणांनी 6 महिन्याच्या नंतर फॉर्म भरले, ते म्हणत आहेत आमचे लिस्टमध्ये नाव नाही. ह्याचे कारणं काय आहेत हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्येच ऑगस्ट सप्टेंबरच्या जे नुकसान भरपाई म्हणजे अतिवृष्टी झाली त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे पिकांचं नुकसान झालं होतं, त्यामध्येच काही जणांचा असा देखील प्रश्न आहे की ह्या संबंधित GR पारित झाला आहे का ऑगस्ट? तो हो, ते देखील पारित झाला आहे. ते व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे मराठवाड्यातले जे मेन जिल्हे आहेत त्यांच्याबद्दल काय अपडेट आहे तर हे आपण व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर चैनल को आपने लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो कुंडी के नीचे जो घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते हैं वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाइक. तर बघा, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई ची प्रक्रिया पार पडण्यात आली होती. त्यामध्येच आचारसंहिता आता पाहायला गेलं तर संपलेली आहे. सगळं जे काही पाहायचं होतं ते संपलं आहे. निवडणूक संपली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर विराजमान देखील झालेले आहेत. तर ह्यामध्येच शेतकऱ्यांचं घोडं कुठं अडलं आहे तर बघा, तर ह्यामध्ये नुकसान भरपाईची मंजुरी ही अगोदरच मिळाली होती. ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या, परत म्हणू नका की आत्ताच निवडणुकीचा हे निकाल लागला, हे मुख्यमंत्री विराजमान झाले व आम्हाला आत्ताच वाटपाला सुरुवात होईल का, हा प्रश्न बऱ्याच जणांचा आहे. तर तुम्ही लक्षात असू द्या, ही प्रक्रिया आधीच पार पडलेली आहे, फक्त वाटपाला सुरुवात व्हायचंच बाकी आहे. तर ह्यामध्ये अगोदर जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यात अतिवृष्टी झाली होती, त्यांना GR निर्गमित करून मंजुरी देखील देण्यात आली होती. पण त्यानंतर परत ऑगस्टच्या शेवटी व सप्टेंबरमध्ये 7 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. आता 7 जिल्हे कोणते हा देखील तुम्हाला प्रश्न आहे, तो देखील मी सॉल्व्ह करतो. बघा, तर ह्या 7 जिल्ह्यांना शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यामध्येच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले मेन मेजर जिल्हे होते. यांना पाहायला गेलं तर जेवढं तुम्ही पिकाचं उत्पादन घेतलं त्यापेक्षा जास्त तुम्हाला नुकसान झालं, तर अशामध्ये मेन जिल्हे मराठवाड्यातले येतात, ते तुम्ही लक्षात असू द्या. त्यामध्ये <clears throat> पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये परभणी, लातूर व हिंगोली या 3 मेजर जिल्ह्यांचा समावेश होतो. जर हिंगोलीचे कुणी बघणारे असतील, म्हणजेच हिंगोलीमध्ये सावरखेडा परिसरामध्ये पाहायला गेलं तर अतिवृष्टी एवढी झाली होती की अख्खं गावचं गाव पाण्याखाली गेलं होतं. तर ह्यांना सर्वात अगोदर म्हणजे परभणी व हिंगोलीला वाटपाला सुरुवात होणार आहे. तर बघा, त्यामध्ये परभणी जिल्ह्यासाठी साधारणपणे 540 कोटीच्या आसपास आणि लातूर जिल्ह्यासाठी 350 कोटी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे हे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र देखील होते. त्या जिल्ह्यांनी GR आणि शेतकरी संख्या जाहीर करण्यात आली होती. बघा, GR आणि हे शेतकरी संख्या जर तुम्हाला माहिती नसेल तर ती मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केली आहे, ती तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता त्या व्हिडिओला. तर बघा, आता ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं त्या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या याद्या ह्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अपात्र म्हणजे रिजेक्टेड शेतकऱ्यांच्या देखील याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्या बी मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. जर नाही देणं झालं तर पुढच्या व्हिडिओची वाट बघा, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर याद्यांचा उल्लेख करून देईल मी. तर बघा, ह्यामध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या आता त्यामध्येच काही शेतकऱ्यांचे KYC अगोदर झालेले आहेत पण काहींचे झालेले नाहीत. तर KYC निवडणुकी अगोदर झाल्या होत्या आणि आत्ता देखील KYC सुरू आहेत हिंगोली, परभणी यांच्या. तर यामध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या KYC प्रक्रिया ह्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. सप्टेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीच्या प्रतीक्षेत हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर ह्या जिल्ह्यांना विमा वाटप होणार होता, पण आचारसंहितेमुळे तो झाला नाही, तो आत्ता होणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात हिंगोली व परभणीपासून सुरुवात होणार आहे. या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. जर नाही झाला तर त्या संदर्भात आणखी काही अधिकारिक अपडेट येईलच, ती व्हिडिओच्या मार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. परंतु आचारसंहितेमुळे निवडणुकीचे हे मंजूर झालेले नव्हते, काही काळासाठी प्रक्रिया थांबवण्यात आली होती. तर ही होती ह्या जिल्ह्यांची अधिकृत अपडेट. तर ह्यामध्ये आता काही जणांचा प्रश्न असेल की आमच्या जिल्ह्यांच्या तारखा, हां तारखा आल्यात, पण ह्या व्हिडिओमध्ये जर घेतलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी पुढच्या व्हिडिओची तुम्हाला वाट बघावी लागेल. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, लाईक देखील केला असेल अशी अपेक्षा करतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.